काँग्रेस पक्षानं, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना मला तिकीट दिली, याकरता मी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी, मल्लिकार्जुन खारगे, मुकुल वासनिकजी आणि अशोकराव चव्हाण यांचं मी आभार मानतो आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी तिकीट दिलेली आहे. मी मागील अनेक वर्षापासून इथं काम करतो आहे. मी NSUIच्या माध्यमातून काम केलेलं आहे स्टुडंट विंगमध्ये, मी यूथ काँग्रेसच्या माध्यमातून काम केलेलं आहे. मोठाले मोर्चे आम्ही त्यावेळेस बेरोजगारीचे काढलेले होते. त्याच्यानंतर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही अनेक आंदोलन केलं, टोलटॅक्सचं आंदोलन केलं, रस्ता रोको केलं, अशा कितीतरी केसेस आमच्यावर होत्या. आणि सातत्यानं आज सत्तेत काँग्रेस राहो न राहो, आम्ही एक काँग्रेसचा शिपाई म्हणून सातत्यानं काँग्रेसचं काम करत असतो. काँग्रेसच्या माध्यमातून जे आंदोलन होणार त्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय असतो आणि त्या आंदोलनाला पूर्ण नेण्याचं काम आमच्या माध्यमातून सातत्यानं झालेलं आहे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आणि मी त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर असतो.
आप सब चारदा खासदार म्हणून निवडून आलेले आणि केंद्रामध्ये मंत्री असलेले हंसराज अहिर यांच्याशी तुमची लढत होत आहे. एक प्रबळ दावेदार तुमच्या समोर उभा आहे, कशी फाईट देणार त्यांना?
जे काँग्रेसचे कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, यांच्या माध्यमातून आणि मागील जरी ते 3 टर्मपासून इथचे खासदार असले तरी पण लोकांना माहीत आहे की त्यांनी कोणतं काम केलेलं आहे याची सर्वांना माहिती आहे. आणि त्यांच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे काम व्हायला पाहिजे होतं खासदारच्या माध्यमातून, मंत्र्याच्या माध्यमातून, ते झालेलं नाही. इथचे ग्रामीण भागातले शेतकरी नाराज आहे आमचे, तिथचे आमचे युवक नाराज आहे, बेरोजगार युवक नाराज आहे, महिला नाराज आहे, असं कोणतंही इथचे व्यापारी नाराज आहे, असं कोणतंही काम त्यांच्या माध्यमातून झालं नाही, त्यांच्या सरकारच्या माध्यमातून झालं नाही. छोटे छोटे व्यापारी नाराज आहे, छोट्या छोटे इंडस्ट्रीज इथून बंद झालेल्या आहे. कितीतरी लोकांना बेरोजगार, जे रोजगार होते त्यांना बेरोजगार करण्याचं काम या नोटाबंदीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेला वोट मागू. आणि मागील 15 वर्षापासून जे आहे ते एवढ्या वर्षापासून आहे, तर त्याच्याबद्दलची फार मोठी नाराजी सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. त्याचा देखील फायदा आम्हाला मिळेल. आणि आमच्या पक्षाचं कार्य, काँग्रेस पक्षाचे जे विचार आहे त्या विचाराच्या माध्यमातून ते विचार आम्ही जनतेसमोर ठेवू आणि यांचा पराभव करण्याचा प्रयत्न करू.
पक्षांतर्गत गटबाजी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्याशी कसं निपटणार तुम्ही?
नाही, आम्ही काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहे त्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेणार आणि मला मदत करण्याची त्यांना विनंती करणार. आणि माझ्या बाबतीत अशी गटबाजी राहील असं मला वाटत नाही, मग सर्व नेते सहकार्य करणार काँग्रेसचे.